एकादशीच्या दिवशी ब्रह्मांडात कार्यरत असणाऱ्या विष्णू तत्वामुळे वायुमंडल विष्णू तत्वयुक्त लहरींनी भारित झालेले असते. त्यामुळे एकादशीच्या दिवशी तुळस विष्णू तत्वाच्या लहरी जास्त प्रमाणात ग्रहण करते आणि त्यामुळे तिची आध्यात्मिक स्तरावरती कार्य करण्याची क्षमता वाढते. ekadashi ही भगवान महाविष्णूंची आवडती तिथी आहे. त्यांची कृपादृष्टी प्राप्त व्हावी म्हणून अनेक भाविक एकादशीचे व्रत करत असतात. तर याशिवाय एकादशीच्या तिथीला धार्मिक आणि वैज्ञानिकदृष्ट्या अतिशय महत्त्व आहे. पौष महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशीला षडतिला एकादशीचं व्रत केलं जातं. यंदा षडतिला एकादशीचं व्रत हे 6 फेब्रुवारीला आहे. तर त्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करावी आणि रात्री जागरण करावे. षटतिला एकादशीच्या दिवशी तीळ वापरणे शुभ मानले जाते. तर ekadashi तिथी 5 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5:24 ते 6 फेब्रुवारी सायंकाळी 4:07 आहे. तर त्या दिवसाचा शुभ मुहूर्त म्हणजे अभिजित मुहूर्त दुपारी 12:30 ते दुपारी 1:15 आहे. तर षडतिला एकादशीला तिळाचे कोणते उपाय करावेत, त्याचबरोबर भगवान विष्णूंची या दिवशी आपण कशी पूजा करणार आहोत, या दिवसाचं महत्त्व काय आहे, या दिवसाचं म्हणजे या एकादशीची कथा काय आहे, ह्या सर्व गोष्टी आपण जाणून घेणार आहोत, ज्यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होऊन आपल्याला त्यांचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त होईल. पद्मपुराणानुसार जो भक्त खऱ्या मनाने षडतिला एकादशीचे व्रत करतो त्याला मोक्ष मिळतो, सर्व समस्यांपासून त्यांची मुक्ती होते. त्याचवेळी जे पुण्य कन्यादान, हजारो वर्षांची तपस्या, सुवर्णदान यांनी मिळते तेच पुण्य षडतिला एकादशीच्या व्रताने मिळते. तसेच हे व्रत केल्याने मानसिक शांती आणि आनंद मिळतो, कुटुंबात शांती मिळते. तर आपण हे एकादशीचे व्रत जाणून घेऊयात. तर एकादशीचे व्रत विधीनुसार पाळावे. जर तुम्ही षडतिला एकादशीला उपवास करणार असाल तर एकादशीला ब्रह्ममुहूर्तावरती उठून घर स्वच्छ करायचं आहे, स्नान करून देवी देवतांचे ध्यान करायचं आहे. त्यानंतर उपवासाचा आपल्याला संकल्प करायचा आहे. नित्य देवपूजेनंतर भगवान विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे. तर पूजेचा मुहूर्त 6 फेब्रुवारी सकाळी 9:51 ते दुपारी 2:02 असणार आहे. तर उपवास सोडण्याची वेळ आहे 7 फेब्रुवारी सकाळी 7:04 ते 9:19. तर द्वादशी संपण्याची वेळ आहे दुपारी 2:02. तर कोणत्या 6 पद्धतीने आपण तिळाचा वापर करायचा आहे? तर षडतिला एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात तीळ घालायचे आहे. तिळाने स्नान करणे, तिळाचे उटणे लावणे, तिळाचे तर्पण करणे, तिळाचा हवन करणे, जेवणात तिळाचा वापर आणि तिळाचे दान केल्याने स्वर्गप्राप्ती होण्यास मदत होते.
तर जीवनात यश मिळवायचे असल्यास एकादशीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात थोडेसे गंगाजल आणि काही तीळ मिसळून स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. या कृतीमुळे विष्णूंचा आशीर्वाद सदैव आपल्यावरती राहतो. वैवाहिक जीवन सुखी आणि समृद्ध होते आणि या व्रताची कथा ऐकल्याने व वाचल्याने मोक्ष प्राप्त होतो. तर या व्रताचे पालन केल्याने लोकांना त्यांच्या वाईट पापांपासून मुक्ती मिळते. या व्रताचे पालन केल्याने जीवनात सुख समृद्धी येते. तर या दिवशी भगवान विष्णूंची आराधना करून व्रत केल्यास लोक मोक्ष प्राप्त करतात. तर या दिवशी पूजा केल्यानंतर षडतिला एकादशीच्या व्रताची कथाही अवश्य आपल्याला ऐकायची आहे, तरच उपासनेचे व व्रताचे संपूर्ण फळ मिळणार आहे. तर या व्हिडिओच्या शेवटी याची व्रतकथा मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला न विसरता श्री विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. तिथे पहा, मी एक चौरंग मांडलेला आहे, त्याच्यावरती भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा फोटो ठेवलेला आहे. तर भगवान विष्णूंचं स्वरूप म्हणून आपण देवघरामध्ये श्रीकृष्णाची पूजा करत असतो. तर सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांची इथे मी सुपारी म्हणून पूजा करून घेतलेली आहे. त्यानंतर बाळकृष्णांना पंचामृताने आपल्याला स्नान घालायचं आहे. शुद्ध पाणी आणि पंचामृताने स्नान घालून नंतर चंदन, फुले, अक्षदा, रोली, धूप, नैवेद्य, तुळशीपत्र हे सर्व आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर षडतिला एकादशी व्रताची कथा वाचायची आहे आणि त्यानंतर भगवान विष्णूंची आपल्याला आरती करायची आहे. तिळापासून बनलेल्या वस्तू देवाला अर्पण करायचा आहे. तर शक्य असल्यास उपवास करून या दिवशी उपवास ठेवायचा आहे. जर उपवाशी राहणे शक्य नसेल तर आपण एक वेळी फळे घेऊ शकता. दिवशी सकाळी सूर्यदेवाकडे म्हणजे पूर्व दिशेला तोंड करून 5 मूठ तिळांनी 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राने आपल्याला आहुती द्यायची आहे. षडतिला एकादशीच्या दिवशी गंगाजलामध्ये तीळ मिसळून स्नान करावे. शक्य असल्यास हिवाळ्यात तिळाचं उटणं करून लावायचं आहे. असं केल्याने व्यक्ती निरोगी राहते. प्रत्येक महिन्यामध्ये 2 ekadashi येतात. याचप्रमाणे वर्षात 24 एकादशा येतात. इतर व्रताप्रमाणे हे व्रत संकल्पाने विधिपूर्वक चालू करावे लागत नाही. या दिवशीच्या व्रताला तिलधी व्रत असेही म्हटले जाते. यानुसार षडतिला एकादशीला तीळ मिश्रित गौऱ्यांचे हवन करणे अपेक्षित असते. परंतु आत्ताच्या काळात शहरात गाईचे शेण मिळणे शक्य नाही, तसेच त्यांच्या गोवऱ्या आपण करणे तेही शक्य नाही. तर त्याऐवजी पूजा हवन साहित्याच्या दुकानात तयार शेणापासून त्याच्या बरोबर तीळ घेऊन दोन्हीही एकत्रित हवन करण्यात अगदी सोपे जाते.
हवन ही माफक प्रमाणात करणे उचित आहे, अन्यथा शेजारपाजाऱ्यांना त्रास होऊ शकतो. तर या दिवशी तिळाचे दान केले असता ते थेट भगवान विष्णूंना मिळते अशी श्रद्धा आहे. त्यामुळे आज तुम्ही हळदी कुंकू समारंभ जर या दिवसांमध्ये किंवा एकादशीच्या दिवशी करत असाल तर तिळाचे दान करायला नक्कीच विसरू नका. एकादशीचा उपवास आपल्या प्रकृतीसाठी अतिशय लाभदायक असतो, परंतु काही कारणाने जर उपवास मोडला असेल किंवा करता आला नसेल तर निदान आजच्या दिवशी मांसाहार करू नका, जेवणात भाताचा समावेश करू नका. एकादशीचे व्रत आध्यात्मिक उन्नतीसाठी केले जाते. तर या दिवशी तामसी भोजन टाळा, ब्रह्मचर्य पाळा, आपले दैनंदिन काम पूर्ण करून भक्तिभावे विष्णूंचे स्मरण करा. विष्णू सहस्रनाम किंवा अन्य कोणतेही स्रोत पाठ नसतील तर ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः या मंत्राचा 108 वेळा आपण तुळशीपत्रासहित अवश्य जप करायचा आहे. सकाळ आणि संध्याकाळ आपल्याला या दिवशी तुळशी मातेची न विसरता पूजा करायची आहे. तर या दिवशी तामसी भोजन करायचं टाळायचं आहे. ekadashi व्रत दरम्यान स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. पूजा आणि कथा दरम्यान कुटुंबातील वातावरण हे शांत असावे. व्रत करणाऱ्यांनी कमीत कमी भाषण करावे, खोटं मुळीच बोलू नये, निंदा करू नये, मोठ्यांचा अपमान करू नये. काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार इतर गोष्टींचा त्याग करून देवाच्या चरणी उपासना करायची आहे. संध्याकाळीही तुळशीची पूजा करून आपल्याला भगवान विष्णूंची आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. आणि ekadashi हा अनेकांचा उपवासाचा दिवस असतो. हा उपवास द्वादशीला सोडतात, परंतु द्वादशीच्या सूर्योदयानंतर द्वादशीचा चौथा भाग येत असेल तर त्या काळात उपवास सोडू नये असे शास्त्र सांगते. तर हा तिथिवासराचा काळ संपल्यानंतरच उपवास सोडावा. हा काळ पंचांगात दिलेला असतो. धार्मिक मान्यतेनुसार एकदा नारद मुनी भगवान विष्णूंचे निवासस्थान असलेल्या वैकुंठ येथे पोहोचले. तेथे त्यांनी भगवान विष्णूंना षटतिला एकादशी व्रताचे महत्त्व विचारले. नारदजींच्या विनंतीनुसार भगवान विष्णूंनी सांगितले की प्राचीन काळी ब्राह्मणाची पत्नी पृथ्वीवर राहत होती. तिच्या पतीचा मृत्यू झाला होता. ती माझी प्रिय भक्त होती आणि माझी भक्ती करत होती. एकदा त्या ब्राह्मणीने महिनाभर उपवास करून माझी पूजा केली. व्रताच्या प्रभावाने तिचे शरीर शुद्ध झाले, पण ती कधीही ब्राह्मणांना व देवांना अन्नदान करत नसे. त्यामुळे मला वाटले की ही स्त्री वैकुंठात राहूनही अतृप्त राहील, म्हणून मी स्वतः तिच्याकडे भिक्षा मागण्यासाठी गेलो. मी भिक्षा मागितल्यावरती तिने मातीचा एक गोळा उचलून माझ्या हातावरती ठेवला. ते घेऊन मी परतलो. काही वेळाने ती शरीर सोडून वैकुंठात आली. येथे तिला एक झोपडी आणि आंब्याचे झाड दिसले.
रिकामी झोपडी पाहून ती घाबरून माझ्याकडे आली आणि म्हणाली, मी धर्मनिष्ठ आहे, मग मला रिकामी झोपडी का मिळाली? जेव्हा मी तिला सांगितले की अन्नदान न केल्याने आणि मला मातीचा एक गोळा दिल्याने असे घडले, तेव्हा मी तिला सांगितले की जेव्हा देवकन्या तुला भेटायला येतील तेव्हा तू षडतिला एकादशीच्या व्रताचा नियम सांगितल्यावरती तू तुझे दार उघड. विष्णुदेवांनी सांगितल्याप्रमाणे त्या ब्राह्मणीने तेच केले आणि षडतिला एकादशीचे व्रत केले. उपवासाच्या प्रभावामुळे तिची झोपडी अन्न आणि पैशाने भरून गेली. म्हणून हे नारदा, या एकादशीचे व्रत करून तीळ व अन्नदान करणाऱ्यांना मुक्ती व वैभव प्राप्त होते. तर या कथेनुसार या दिवशी आपण तीळ स्नान, तीळ उटणे, तीळ हवन, तीळ तर्पण, तीळ भोजन, तीळ दान हे तिळाचे 6 प्रकार आहेत, तर ते आपल्याला करायचे आहेत. हे व्रत केल्याने अनेक पाप नष्ट होतात आणि मनुष्याला मोक्षाची प्राप्ती होते. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ आणि आजची माहिती मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी Pooja's Cornerला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया अशाच एका छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.